सात वर्ष टोटल बंदीचा कालावधी उलटल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने त्या ठिकाणी इंट्रीम परवानगी बैलगाडी शर्यतींना दिलेली होती. त्यावेळेला राज्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या बंदीनंतर पहिली बैलगाडी शर्यत जी आहे ती बैलगाडी शर्यत याच मैदानावरती नांगोळेमध्ये आयोजित करण्यात आली. त्याच्यानंतर ज्या वेळेला सर्वोच्च न्यायालयामध्ये कायमस्वरूपी बंदी उठवण्यात आली त्यावेळेला याच मैदानाचा उल्लेख सर्वोच्च न्यायालयाच्या ऑर्डरमध्ये देखील आहे, शिस्त शिस्तबद्ध शर्यत कशा पद्धतीनं असावी, आणि तेव्हापासून नांगोळेच्या या मैदानाला एक शर्यत पंढरी म्हणून ओळखलं जातं. राजमाता बैलगाडी शर्यत संघ देखील याचाच एक भाग आहे. जवळजवळ राज्यभरातील अडीच हजार बैलगाडी मालकांचं या ह्याच्यामध्ये सहभाग आहे, ज्यामध्ये वेगवेगळ्या खोंडांचं संगोपनपासून त्यांचं ट्रेनिंग आणि हे सगळ्या गोष्टी राजमाता बैलगाडी शर्यत संघ करतो. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या पंचावन्नाव्या वाढदिवसानिमित्त आपण राजमाता बैलगाडी शर्यत संघाच्या वतीनं या ठिकाणी राज्यातली सर्वात मोठी देवाभाऊ केसरी ही बैलगाडी शर्यत येत्या अठ्ठावीस तारखेला आयोजित केलेली आहे. सुरुवातीला त्या दिवशी श्रावण सोमवार असल्यामुळं सुरुवातीला नंदी अष्टकोत्तम यज्ञ केला जाईल आणि त्यानंतर नंदीला आवाहन करून त्या ठिकाणी बैलगाडी शर्यत जी आहे ती सोडली जाणार आहे. साधारणतः प्रत्येक गटामध्ये पंचावन्न बैलगाड्या असाव्यात असं आमचं त्या ठिकाणी उद्दिष्ट असून पाचशे पंचावन्न बैलगाड्या त्या ठिकाणी सहभागी होत होतील अशी आम्हाला साधारणपणे अपेक्षा आहे. गेल्या वर्षी म्हणजे नागपंचमीला हे जे मैदान आहे तर राज्य शासनाकडे शासकीय नोंद असलेलं हे सर्वात जुनं मैदान आहे. चौऱ्याहत्तरावं वर्ष गेल्या वर्षी होतं, यंदा पंच्याहत्तरावं, म्हणजे हा बैलगाडी शर्यतीतला सर्वात जुनी शर्यतीचा अमृत महोत्सव आहे. हा पंच्याहत्तरावं वर्ष ह्या बैलगाडी शर्यतीला पूर्ण होतं आहे. त्या अनुषंगाने देखील त्याला एक वेगळं महत्त्व आहे. गेल्या वर्षीसुद्धा दोन लाखपेक्षा जास्त त्या ठिकाणी शर्यत शौकीन जे आहे यांनी लाभ घेतलेला होता. यावर्षी देखील जास्तीत जास्त या ठिकाणी शर्यत शौकीन सहभागी होतील अशा पद्धतीची एकूण अपेक्षा आहे. त्यासोबतच म्हणजे देवेंद्रजींचा वाढदिवस आला, पंच्याहत्तरावी ही शर्यत नागपंचमीची आली आणि अहिल्यादेवींची त्या ठिकाणी त्रिजन्म शताब्दी वर्ष आहे ते साजरं करतोय आणि आमचा शर्यत संघ हा राजमाता शर्यत संघ असल्यामुळं त्या निमित्ताचं देखील त्यामुळं एकदम एक उत्साहाचं वातावरण टोटल आमच्या टीममध्ये आहे. तर तशा पद्धतीनं सगळं नियोजन जे आहे हे आम्ही केलेलं आहे. आमच्या शर्यत संघाचे जवळजवळ पन्नास एक पशुवैद्यकीय अधिकारी त्या ठिकाणी तैनात असणार आहेत. त्यानंतर सुरक्षा व्यवस्था असणार आहे, पशुधनाची त तपासणी आहे, त्यानंतर लंपी सदृश्य जे काही आत्ता सध्याला आपल्याला फैलाव दिसतो तर त्या अनुषंगाने देखील आम्ही सगळ्या विशेष काळजी त्या ठिकाणी घेतो आहोत. आणि संपूर्णपणे जे पशुधन आहे ते निकोप पशुधन आणि निकोप अशी शर्यत ही एक शर्यत शौकीनांना पाहायला या ठिकाणी मिळणार आहे. दोन लाखपेक्षा जास्त शर्यत शौकीन जे आहेत ते टोटल सहभागी होतील अशी त्या ठिकाणी अपेक्षा आहे.